नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कॉर्ड पायपिंग कशी लावायची हे पाहणार आहोत. मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि डिझाईन शिकण्यासाठी, ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे बघा, बॅक आणि फ्रंट मी शिवून घेतलेला आहे. आता फक्त आपल्याला कॉर्ड पायपिंग लावून घ्यायची. तर बघा ती कशी लावायची येते. इथे पहा, आपल्याला इथे कॉर्ड पायपिंग लावायची आहे. तर बघा, हा जो कपडा आहे काटाचा, त्याच्या मॅचिंगचा मी हा कपडा घेतलेला आहे. तर आपल्याला याच्या पट्ट्या काढायच्या आहेत. तर कपडा हा बघा सरळ आहे, हे अशा लाईनी उभ्या आहेत आणि ही आडवी लाईन आहे. तर आपल्याला असं सरळ कट करायचं नाहीये, तर असा कपडा ताणला गेला पाहिजे, आपल्याला असं कट करायचंय. तर बघा, आपल्याला पट्टीच्या साहाय्याने आपल्याला आधी असं लाईन ओढून घ्यायची, आपल्याला सव्वा इंचची पट्टी काढून घ्यायची. तर बघा, ही पट्टी आपली सव्वा इंचची आहे, तर त्याच मापाने आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या काढायच्यात. तर बघा, आपल्याला असं खून करून घ्यायची. तर इथे बघा, गळ्याला पुरतील एवढ्या मी पट्ट्या कट करून घेतल्यात आणि साईडचा जो थोडासा कपडा जाड असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा कपडा असा गोळा होतोय, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येतोय. तर आपल्याला असं तिरकं ठेवून शिलाई मारून घ्यायची. पाहू शकता मी या पद्धतीने ठेवलेला आहे. तर बघा, आपल्याला हे कट करत असताना आधी असं तिरकं कट करून घ्यायचं आहे, नंतर मग असं कट करायचं आहे. बघा, तर बघा आपल्याला असं कट करून घ्यायचंय. जे कोपरे बाहेर येतात ते कट होऊन जातात. आणि इथे पाहू शकता, हा जो मधला जॉईंट आहे त्याचे आपल्याला दोन भाग करायचे. तर आपल्याला कॉर्ड पायपिंग बनवण्यासाठी टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये ही अशी दोरी भेटते. तर आपल्याला याची कॉर्ड पायपिंग बनवायची आहे. तर ही कॉर्ड पायपिंग बनवण्यासाठी आपल्याला हा सिंगल दाब वापरावा लागतो. तर बघा, एक डाव्या साईडचा आहे आणि एक उजव्या साईडचा, जो तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तो दाब तुम्ही वापरू शकता. तर मी डाव्या साईडचा दाब वापरते, तो आपल्याला इथे असं बदलून घ्यायचा आहे. तर पहा, इथे सिंगल दाब बसवून घेतलेला आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ह्या बाजूने आपली शिलाई आली पाहिजे.
तुम्ही जर नवीन शिकत असाल तर ही जी पट्टी आपण सव्वा इंचाची काढली ती दीड इंचाची काढा. तर बघा असं ठेवायचंय आपल्याला. आपल्याला दोरीमध्ये घालत असताना दोरीवरती शिलाई जाऊन द्यायची नाही आणि एकसारखी शिलाई मारायची. शिलाई मारत असताना कपडा जास्त फोल्ड करायचा नाही. जो आपला सिंगल दाब आहे तेवढ्याच अंतरावर कपडा फोल्ड झाला पाहिजे. कॉर्ड पायपिंग बनवत असताना कपडा ताणला गेला नाही पाहिजे, असा लूज सोडायचा. तर बघा आपल्याला या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. जर तुम्हाला ही ह्या दोरीला चिटकून नाही शिलाई आली तर परत एकदा शिलाई मारून घ्यायची. तर पहा या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आता बघा आपल्याला ही लुकची बाजू जी आहे त्या बाजूकडनं लावायला घ्यायचं आहे. तर आपण तर आपण इकडनं सुरुवात केली होती पायपिंग बनवायला. तर आपल्याला असं लावायचं नाहीये, कारण जिथं आपली पायपिंग संपली आहे तिथून आपल्याला लावायला घ्यायचंय. म्हणजे बघा हे जे छोटं जे कापड आहे ते आपल्याला खालच्या साईडला घालायचं असतं. तर आपल्याला इथे असं सरळ करून घ्यायचंय आणि बघा आपल्याला एवढ्या अंतरावरनं असं शिलाई मारून घ्यायची. असं जसं आपण जसं आपण पायपिंग करताना शिलाई मारतो त्याच पद्धतीने. तर पहा अर्धा इंच आपल्याला कपडा पुढे सोडायचा आहे. तर इथे बघा आपल्याला काय काळजी घ्यायची. तर इथे शिलाई मारत असताना जी आपण दोरीमध्ये घातली आहे अगदी त्या दोरीला चिटकून आपला दाब चालला पाहिजे. तर पाहू शकता या पद्धतीने शिलाई मारायची आणि शोल्डरच्या इथे थोडासा ओढून घ्यायचंय, म्हणजे आपला शोल्डर उतरत नाही. तर इथे पाहू शकता इथे शोल्डर आहे, तर मी थोडासा असा कपडा ताणलाय. तर एवढाच आपला कपडा ओढला गेला पाहिजे, जास्त ओढायचं नाही. तर इथे पण अर्धा इंच कपडा आपल्याला पुढे सोडून द्यायचा आहे.
तर बघा, खालच्या बाजूला आपल्याला अशी एकसारखी शिलाई घ्यायची. तर पाहू शकता अगदी आपली एकसारखी शिलाई आलेली आहे. हे बघा,
इथे जास्तीचा कपडा झालेला आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि धागे वगैरे पण कट करून घ्यायचे.
आणि बघा आपल्याला कात्रीने थोडासा इथे असा गोल राऊंड मध्ये असा कट मारून घ्यायचा आहे. इथे पण करायचा आहे फ्रंट गळ्याला. त्यानंतर आपल्याला परत एकदा डबल दाब वापरायचा आहे. तर पाहू शकता इथे जे आपण कपडा सोडला होता तर ही लुकची बाजू आहे आणि ही हुकची बाजू आहे. तर आपल्याला आता हुकच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. तर बघा हा कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हे असं फोल्ड करायचं आहे. परत एकदा आपल्याला असं फोल्ड करायचं आहे, इथे पाहू शकता. तर आपल्याला हा कपडा आतमध्ये असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि खालची बाजू आपल्याला थोडीशी वडायची आहे. बघा हा जो एक दाब आहे तेवढ्या अंतरावरनं आपल्याला शिलाई मारायची. तर बघा फिनिशिंग खूप छान आलेली आहे.
तर आपल्याला याच पद्धतीने आतल्या बाजूला कपडा फोल्ड करून बरोबर एकसारखी शिलाई घ्यायची.
आपल्याला खालचा का कपडा ओढायचा आहे, जर नाही ओढला तर हा कपडा आपला बाहेर येईल, म्हणून तो कपडा थोडासा ओढायचा आहे. जर थोडंसं ताणून धरायचे, जास्त नाही.
तर मी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे की कॉर्ड पायपिंग कशी बनवायची आणि कशी लावायची. तर तुम्हाला माझी पद्धत समजली का नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण या पद्धतीने कॉर्ड पायपिंग लावून बघा, कारण दुसऱ्याचा ब्लाऊज बघितला की आपल्याला पण वाटतं की अशी कॉर्ड पायपिंग लावली पाहिजे. तर खूप सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
तर पाहू शकता लुकच्या बाजूला पण अर्धा इंच आपण कपडा सोडला होता.
तर हे असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे शिलाई मारा. तर आपल्याला इथे डबल दाब का वापरायचा आहे, कारण एक जे फूट आहे हे ते एकसारखं शिलाई घेण्यासाठी आपल्याला मदत होते, म्हणून हा डबल दाब वापरायचा आहे. तर पाहू शकता आतल्या बाजूने पण खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि बाहेरच्या बाजूने तर बघा फिनिशिंग खूप छान आली आहे.
तर पाहू शकता आपल्या बाहेरच्या बाजूने पण फिनिशिंग खूप छान दिसते. या पद्धतीने आपल्याला कॉर्ड पायपिंग लावून घ्यायची. तर आतल्या बाजूने पण बघा खूप छान अशी फिनिशिंग आहे आणि धागे वगैरे पण दिसत नाहीयेत. तर पाहू शकता बॅकचा आणि फ्रंटचा गळा अगदी परफेक्ट दिसतोय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.